मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चाललोय महिपतगडला फिरायला सेकंड ट्रेकिंगसाठी. आज आपल्यासोबत आहेत चार जण मित्र, विशाल, सागरदा, जाड्या. जाड्या आणि सागरदा तर तुम्हाला माहितीच आहेत. तर विशाल येतोय खाली, बघूया विशाल आला की दाखवतो तुम्हाला. तो पण ब्लॉग करतोय आज, बऱ्याच दिवसानंतर करतोय तो पण ब्लॉग. बघूया, जाऊया एकेकाला घेऊन. पहिला मित्र आलेला आहे विशाल.
नमस्कार.
इथं चाललोय सागरदाला घ्यायला परत. सागरनंतर जाड्या. सगळ्यांना एकेकाला पिकअप करायची, परत ड्रॉप करायची,
आणि परत घरी यायचं.
परत घरी यायचं. असे आमची दिनक्रिया चालू असते फिरायला गेलो की. चला सागरदाला आणायला जाऊया.
हा प्लॅन असा म्हणजे अर्जंट झाल्यासारखा झाला.
अर्जुन म्हणजे बेकार अर्जंट.
म्हणजे ठरवलेलं आहे की नाही झालंय. ठीक आहे, चला.
9:30ला उठलो, 10 वाजता निघालो, असा प्लॅन आहे आमचा.
भाकरी पण नाही खाल्ली
कोणी खाल्ला ना, आज उपवास आहे बाई.
तुझा माझा नाही मग आज मला पण उपवास धरायला लागेल मग.
मुंदर की शंभो बाबा.
तुला गाडी आहे ना, क्लासिक वाटते.
मित्रांनो, सागराला घेतली, चाललो जाड्याला घ्यायला. आणि अजून एक मित्र ऍड होतोय परत, तात्या. सोड्या तात्या, तात्या.
येतोय.
हो,
तात्या येते, तात्याला फोन लावू दे.
एवढ्या लेट, अर्धा तास एक तास झाला तरी येत आहेत. गंडवून गंडवून सकाळी 6ला निघणार होते, वाजलेत बघा किती, 10 वाजले, 9 11 वाजले तरी अजून येतोय. जाड्याचं आगमन झालेलं आहे. जाड्याचं कसं वाटतंय जाड्या एवढ्या लेट जाऊन?
हे झालंय. नाही खुश.
काय आता काय बोलायचा, प्लॅनिंग चेंज झाला.
काहीतरी बोल. याच्यामुळं ना, या मधल्यामुळं, याच्यामुळंच.
हा, याच्यामुळं हा हा आला गंडव्यास आला.
सकाळी उठलंय किती वाजता माहितीये का?
हा, गप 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 बस.
विचार सागरला.
फोन नाही उचलला तू सांग पहिला, दोन कॉल केले.
तो 4 वाजता उठून चिम टपाक डमडम करत होता पाऊस जाण्यासाठी. तू उठला नाही म्हणून तो फेल झाला.
Okay bro, okay.
okay, चला सीएनजी टाकायला चला.
आणायचं आहे मंदिरात ना?
सीएनजी पण टाकायची आहे.
सीएनजीचा स्पॉन्सर कोण आहे पहिला सांगा.
वस्तू इथून वाटतं भरायची गाडी, तिकडं तिकडेच बिल केलाय का सगळं?
मला घरी सोड.
जाड्या हा स्पॉन्सर हा करतोय ना, हे हा करतोय ना.
भरायची म्हणलं सीएनजी. चाललो.
मैं घर चला, मुझे घर जाना है.
ठीक आहे, चाल पाठवतो गाडी मग. भाडं बघ. नाही, ड्रायव्हर थोडं इकडे दर्शनाला आलो मी.
बिझी माणसं बघा इकडं इकडं या साईडला बघा, हे बिझनेसमॅन आहेत.
भाडं तिकडचं काय 300 रुपये वाढतं, तसं नाही म्हणायचं,
कामाचे फोन आहेत
त्याला भाडा मानला
पण म्हणला तो.
तर असू दे आता.
मला.
स्वार्थी. त्याला असं म्हणायचं की नाही नाही नाही, त्याला असं म्हणायचं की हा स्वार्थी आहे, पण हा भाड्या
I my सॉरी.
नाही
चा विषय नाही. पहिली गोष्ट म्हणजे तो चांगला, तो कधी फायदा होईल ना, खरा आहे हा.
खरं नाही, खरं आहे.
त्यामुळे काय तू सारखा येऊन बसू नकोस. आम्ही आता आता एकदाला म्हणलं म्हणजे सारखी ट्रिप काढ.
आम्ही
त्यात आम्ही पण पाहिजे ना.
मग तुम्ही पण येणार का तुम्ही?
आम्ही येणार.
नाही, याला बोलतोय. अरे लपला बघ.
हा? आहे, आहे. पुढे आहे ना? आहे, आहे.
असली बघ, लाजली बघ. गोलीगत डायलॉग कोणाला येत होतो?
एसक्यू झडकूड झडकूड काय काय झडकूड काय?
गेडकूड. अरे खेडकूड. मेलाच गेडकूड.
बेडकड.
तो सूरज सूरज लाजेल.
गोलीगत.
ती विचारते भारी नाही.
दिसल्या दिसल्या निकीचा डायलॉग.
बाई काय?
आज आवड दिसतोय.
तर आम्ही पोचलेलो आहे सीएनजी पंपावर.
सीएनजी संपलेला आहे.
नाही.
केला.
पोच.
I'm joking, bro.
Yes bro.
काय?
एसी शिवाय दिसणार नाही ना ब्रो.
नाही लावलं नाही एअर कंडिशन.
मित्रांनो, तर आता आपण आहोत भरण्या नाक्यात. भरण्या नाक्यातून सीएनजी कडून आल्यावर लेफ्ट मारायचा आहे. आंबोली रोड, तळा मांडवा रोड.
अबो काय तू.
इकडून जायचंय सरळ. नंतर पुढे कुडशीतून लेफ्ट घ्यायचा. तिथून वाडी बेलदार, वाडी बेलदारतून चालत ना ट्रेकिंग चालू होते.
जैतापूर, वाडी जैतापूर, मग वाडी बेलदार.
वाडी जैतापूर तिथून.
नाही आहे बा.
मग काय, मग काय?
बेलदारमधून वरती चालत.
वाडी बेलदार मधून वरती ट्रेकिंग करत जायचं आहे. पाऊस पण खूप आहे, मजा येणार आहे.
बघूया आता काय होतं.
जाऊया तिथे गेल्यावर बघू काय होतंय.
थोडा साप.
आले कुडशीत, कुडशीतून लेफ्ट, तळा रोड, तळा मांडवा रोड. इथून जायचंय सरळ वाडी बेलदार.
तिथून लेफ्ट राईट.
मित्रांनो, आपण पोचलेलो आहे तळ्या गावात. तळ्या गावचं गावदेवी मंदिरचं काम चालू आहे. इकडे आहे गावदेवी मंदिर. हे कुठे जायचं आहे?
इकडे राईटला.
तिथून राईट घ्यायचं आहे आणि राईटला जायचं आहे. मी घुसलो लेफ्टला. असून दे.
टोपी मुझे दे देता त्या, नहीं तो सिर कलम हो जाएगा तेरा.
तर मित्रांनो, आलंय वाडी जैतापूर. सरळ जायचंय वाडी बेलदार.
शाळा, अंगणवाडी, रेशन कार्ड धान्य मिळते.
सुकडी मिळते का मग?
लाडू करून खायचे आहेत. महिपतगड आलोय जवळ जवळ. तर पुढे जे गाव आहे जैतापूर, वाडी जैतापूर.
वा, काय झाडी काय डोंगर, पण हॉटेलच नाहीत.
आम्ही बघितलेच.
<laughs> कधी बघितलेस?
तो कालू आहे ना बारका पोरगा.
मी इकडं कधीच नाही आलो.
तर मित्रांनो आता पोचलेलो आहे मांडव्यात. सरळ रोड जातो दैवलीत, राईट घेतलात की सुमारगड, सुमारगड महिपतगड दोन्ही गड आहे तिकडे. नेक्स्ट टाइम आपण जाऊ सुमारगडला. आता चाललोय महिपतगडला.
कामिनी
मित्रांनो कामिनी फाटा आहे, राईटला गेलात तर कामिनी, सरळ गेलात तर सुमारगड, महिपतगड, पारेश्वर मंदिर.
दामिनी बारेश्वर मंदिर. हे महिपतगडावर पण शंकराचं मंदिर आहे.
इकडे शंकराचं, तिकडे शंकर,
हे
सगळे टॉपला इथे शंकराचे मंदिर आहेत ना.
सगळे शंकराचे.
शंकर लय टॉपला असतात. ओम नमः पार्वती पते हर हर महादेव.
हर हर महादेव.
माणसांचा
मित्रांनो आहे धनगरवाडा जैतापूरचा. वरती सीन बघा कसला भारी आहे. धुका धुका
जिंदगी धुकवा. माझी दगड होती
धुका धुका कोसळले मस्तपैकी रोडवर कोसळले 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 वॉटरफॉलच्या साईडला हे सगळे दगड दगड कोसळले आणि इकडे पुढे धुका आहे.
मस्त पैकी.
मित्रांनो सीन बघा कसला भारी आहे.
हो बघ टर्न बघ काय भारी आहे.
ए मस्त आहे मस्त आहे.
पाठी घे, पाठी घे, टर्न आला असतं मस्त होता टर्न. पण घेतला नाही माझ्यावर. डोंगराच्या ह्या पलीकडे आलो आता.
धुका धुका वरती डोंगर.
इकडे साबित केलं आनंद
मित्रांनो पुरा धुका धुका आहे. मित्रांनो दरड कोसळले,
मस्तपैकी.
आम्ही साफ केलेली आहे थोडी.
जमल तेवढी, जमल तेवढी केले म्हणा.
जाण्यापुरती आहे रोड, खूप डेंजर आहे. एखादा दगड आला ना डायरेक्ट ठार आहे.
सारखं बोल, सागर पळवायला लागला.
कसली आहे
खरं रघुवीरगड वाटत.
मी ती लगोरी लावली नाही
रोड बघ ना कसला भारी आहे भाई.
तर
येताना चालत येणार मी व्हिडिओ करतो.
ओके.
इथं पण वस्ती आहे ना वर. माणसं येतात कशी मग? बस जाते नाही ना?
बस नाही, बस खाली जैतापूर पर्यंत.
वडाप नाही, सागर वडाप जाते.
नाही, ते असतात फक्त लिमिटेड, ते चालतच.
हा. नाही ना, इथं राहणारी माणसं आहेत ना.
वरती यायला एक पण गाडी नाही आहे, एवढी माणसं चालत येतात.
म्हणून रोड चांगला व्हायला
हम सरकार से निवेदन करते हैं.
हा
की एक महामंडळ बस छोड़ दी जाए.
वॉटरफॉल, वॉटरफॉल, नुसतेच वॉटरफॉल बघायला मिळतात आज पाऊस पडल्यामुळं.
रॅप आठवतोय.
आज बघ केवढी आहे, आताच कोसळली वाटतं.
हं?
नाही र, <laughs> झाड येऊन करून
रस्ता कोणी
असं बोलायचं असतं रे.
गेला रोड साफ.
असं बोलायचा, आम्ही उतरून रस्ता साफ केला.
साफ केला एवढा.
सुमारगड, सुमारगडची ट्रेकिंग
सुमारगड वाटा इकडे
अरे सुमारगड बघू, सुमारगड लय लांब नसेल.
इथून चालू होते.
काय बोलतोस काय?
किती एवढा उंच आहे?
ऊन आहे एवढा ऊनसाठी इथं आला.
इथून आपण रिटर्न आलो ना परत जाऊन.
हो, ह्या दगडांवर गेलो ना.
इकडं दगडांवर गेले किरव्यान, किरव्याना.
किरव्यांना.
हा एक माणूस, हा एक माणूस.
किरवे प्रेमी.
हा आम्हाला फक्त खायला आवडतात.
Yes, only thing.
<laughs> रोडची अवस्था खूप बेकार आहे इकडं.
नाही नाही, हा त्यासाठी गेला की हा इथला टिकत नाही, इथून गाडीवर चढतच नाही.
गाई गुरु. हा काय बिचिंग बिचिंग डान्सिंग कर झाले रे.
म्हणून हा केला ना एवढा पॅच.
आणि इथनं बघ पुढे रोड आता. हा.
नाही नाही, स्लिप मार.
Off roading, off roading, off roading testing Ertiga <laughs> नुसते हलते.
काय घर भाई इथं.
कुठं आहेत घर मित्रांनो?
घर बांधताना इथं गाडी येत नाही म्हणून मित्रांनो गाढवांची वाहतूक करून सगळं माल मटेरियल आणलेला आहे.
एवढ्या वरती पण घर आहेत. पोचलोय फायनली बेलदारवाडी. तर इकडून आपली ट्रेकिंग चालू होईल. वरती जायचं आहे, दिसत पण नाही आहे काय. घर आहे तिकडे. आज पण हे आपले गाईड आहेत, पूर्ण तयारीनिशी आले डबा बिबा घेऊन. चला
मला नाही यायचं.
मित्रांनो, आम्ही चालायला सुरुवात केली ट्रेकिंगला.
चप्पल ट्रेकिंग.
चप्पल ट्रेकिंग नाही, सँडल ट्रेकिंग, चप्पल चप्पल. चलो.
कोण बोलला तुम्हाला चप्पल ट्रेकिंग?
पुन्हा मला
पुणेवाला आमचा गाईड आणि दुसरा ब्लॉगर.
काय डोंगर, काय झाडी, काय पाणी, एकदम खणखणीत.
मित्रांनो, इकडून असं वाटेने सुरुवात करायची आहे, पूर्ण वरती चढून अजून वरती, त्याच्या पण वरती आहे अजून. कुठे अजून किती लांब आहे काय माहित नाही, बघूया, चढूया आता.
ले जाड्या, तिकडून गेलास तरी तिकडून जाणार आहे, तिथे गेलास तरी तिथे जाणार आहे. वातावरण खूप मस्त झालंय, पाऊस पडतोय तर
वातावरण खतरी.
थंड वातावरण.
येतोय काय?
वाव,
काय वातावरण आहे यार,
मस्त आहे. काय वातावरण आहे जाड्या, काय वातावरण आहे सांग जरा.
मस्त आहे.
मित्रांनो, वाडी बेलदार
गाडी
वाडी आहे पूर्ण इकडं.
गाडी आहे बेलदार.
ट्रेकिंग
दोघे
मित्रांनो, पूर्ण धुका धुका. पुन्हा एकदा ही फुलं मिळायला बघायला मिळालेत आपल्याला, जंगली फुलं, सागराच्या भाषेत जंगली फुलं. होय, दगडा दगडांची वाटा. हो या चला भेंडी. हा ट्रेकर आमचा फर्स्ट टाइम येतोय. एवढ्यातच फाटली त्याची.
उतरताना फाटणार आहे. चप्पल सरते माझी,
कशाला सर ती, आम्ही तर तू सँडल तरी आहे,
सँडलच सरते.
चप्पल घालतोय. असं नजारा आहे. हो, त्यामुळे अजून एक डोंगर नाही चढलोय. हा ब्लॉगर थांबलाय,
कुठला अजून किती आहे?
अजून भरपूर आहे भाऊ. सगळ्यांच्या हालत टाईट, थोडासाच चढलोय. पूर्ण कडा आहे, डोंगराचा कडा, कडे कडे खाली पूर्ण दरी आहे.
चल आला आता.
मित्रांनो, इथं नागाचा चित्र दाखवलेला आहे,
टेंट घेऊन टेंट
टेंट, हा टेंट घेऊन जा.
हा लिहिलेला आहे.
सगळं टेंट घेऊन
पावलं पावली येते वन्यजीव अंची चाऊल करा भटकंती येते, जरा जपून टाका पाऊल.
कोबरा घेऊन जा.
म्हणजे इकडे सापांचा वर्दळ आहे,
वर्धन कुमारगडा येऊ राहायला.
बघूया आपल्याला कुठला साप दिसतोय.
कुठला दिसला तर बघूया.
काय रे कुमारगडा
आता
झाडा दमला इथंच. तो झाडी
नाही नाही दमलो.
गाईड आमचा असं काय माहिती तरी सांग.
गाईड नाही तो IMP आहे.
<laughs> तो गाईड सांगा की जरा.
वर गेला रे. मग तुम्ही बघत नाही ना व्हिडिओ, म्हणून नंतर शेवट शेवट सांगणार. व्हिडिओ मग स्किप करता तुम्ही.
हा काय
दोन्ही साईडनी गाडी.
हा
मित्रांनो, वरती आल्या दमलात तर बसण्यासाठी सोय मस्त आहे. इकडून परत वरती कंटिन्यू.
चला ए
चला
झाड्या
सर, तात्या मला फोन करतो.
चले गाईड. तात्या काय
जीव जंतू आहेत बोलतो तुला जास्त.
तो जोडिया हल.
पायथन असं पायथन मारीन पायथनला.
<laughs> काय समजली हो?
हा कल्ला असा करायचा कल्ला.
नाही कल्ला. स्ट्रगल बघा फक्त इथे इथे चढण्यासाठी. <laughs> हा पेरूच आहे
आंबा पण वाटतोय तुला.
<laughs> नक्की चुलत का सक्का.
तुला आंबा तुला पेरू. कसं कसं होतं तुला मारलं म्हणजे बास.
मित्रांनो जंगल बघा कसलं घनदाट जंगल.
घनदाट जंगल, जंगल में मंगल, मंगल में हम, हम पे बारिश, बारिश में भीगना. जा
तात्या खादीची पानं नाहीत ना रे? खाजवली पानं नाहीत ना?
नाही बी खाजीची आहे.
कुठली खाज?
हो.
नुसती खाज उठते या पानांराव. तर आता आम्ही घातले शॉर्ट. खाज उठते उठल्या पानां द्या. वॉटरफॉलकडे आलो आपण. हो वाव, छोटासा वॉटरफॉल आहे पण खूप भारी आहे. मस्त वॉटरफॉल छोटासा.
होय, हे बंद आहे.
म्हणून आपण जातोय काय?
स्ट्रगल, वाट बंद असताना स्ट्रगल.
स्ट्रगल मध्ये पार. इथे काय आहे?
वन पार.
इथं काय सीन आहे असा? कचरा कुंडी.
चले ताती, झाडाला सवय आहे. हे काय आहे?
काय नाही, पत्र ठेवलं तर आता नाही झाला. काय विषय नाही.
ही
साप मेलेला आहे.
छोटासा साप,
छोटासा साप कधी.
पण मी आलाय तो बिचारा. नाव नाही माहित त्याचं,
हा हा ना, हा हा, किंग कोबरा.
कोणत्या जातीचा आहे ते. हा हो, किंग कोबरा छोटासा.
हवा बघ इकडनं कसली येते अरे.
छोटा किंग कोबरा.
वाव, काय सीन आहे. मोबाईल जेवढा कॅप्चर करतात तेवढे आमचे डोळे कॅप्चर करतात.
त्यामुळे तुम्हाला ते दिसणार नाही.
ही कचरा कुंडी,
बघूया आता 4 किंवा 5 जण आता तेवढं तुम्हाला लवकर करून देतो.
हे कचरा कुंडीतले <laughs> कंटिन्यू मोबाईलवर असणारे व्यक्तिमत्व जाडे शेठ. या ट्रेकला पण सोडलेला नाही मोबाईल त्यांनी.
ते खाली हा
पाऊस आला की नाही रे, बोर्डर होल्डिंग होती.
एवढा जोरात वारा असतो की होल्डिंग पण पडले.
अस्वल लाई झोगली.
अस्वल पण आहे.
तुम्हाला काय दिसत नाही इथून, पण काय आहे ते बघा.
अस्वल आहे.
आणि तिकडे काय आहे बघ.
तर तात्या किती अजून? सुप्रिय.
तात्याचा फोन कसा आहे भात्या?
तात्यालाच माहित नाही गंडवतोय.
खाली
ओ वारा वारा वारा. नुसता गुलीगत शेठ. गाईड आमचे मागे राहतात.
वाटतं कुठे फॉरेस्ट चांगला झाला असं वाटतं.
मस्त व्ह्यू.
ते कुठला डोंगर हा नक्की हे करतोय आपल्याला?
तू का थांबतोय? आम्ही येते पाठी पाठी. चल चल म्हणून चल, तू घाबरतोस का?
शेठ एखादं गाणं म्हणा की.
वाटाण्याचा
गोलदाना जे उडू नको.
टना टना राजा उडू नको. जवळ आले.
गुरजाव.
हा बघा, हा दुसरा व्यक्तिमत्व सापडलाय फोनवर बोलणारा. तात्या शेठ.
हा शांत झालाय
ए जरा नाही होतं की मागाशी चालू, ते मधले मधले घेतले नाही मी.
ना, सांगून आलाय त्याला तो.
किती शेड आहे बघ, पॉइंट आहे इथे.
आज काय फोन करू नको.
हा वाव, सिनेरिओ.
आलोय, जवळ आलोय.
पोचले जमाव बुरुजावर. हे बुरुज ना रे.
गुरु.
ढकल पॉईंट.
शुमसेट बस वंडे कुठं आले हो?
आणि काय दिसत नाही भाई.
आले आता ढकल पॉईंट.
थोडासा हा
व्ह्यू पॉईंट काहीतरी आहे असं थोडासा आहे का?
वाटत नाही इथं. हा हो.
खूप मस्त वाटतंय.
फर्स्ट टाइम येत
वाट बघा कशी आहे
जबरदस्त आहे. काहीतरी नवीन बघायला भेटतंय.
मित्रांनो. पुरा ढग खाली उतरल्या असं स्वर्गात आल्यासारखं वाटतंय आम्हाला आज. खालचा काहीच दिसत नाही बघा, हे बघा काहीच दिसत नाही खालचा. एकदम वरती स्वर्गात आल्यासारखं वाटतंय.
आला म्हणतो
बॅक साईडचं पण काय दिसत नाही.
पत्र उडालंय.
वारा किती आहे गाड्या. ओ तत्या ठेवलाच काय पॉईंट बनवलेला आहे इकडून मस्त पर्यटकांसाठी व्ह्यू पॉइंट.
पर्यटकांची इथं पण ते एकदा काळजी नंतर लक्ष दिलेलं
व्ह्यू पॉइंट वा, कसला भारी पॉइंट आहे.
वाचताना प्रति किती
किती आहे काय?
25 गाडाची घेराई.
125 एकर.
एकर नाही गैर
घेराई म्हणजे 100 एकर क्वालिटी आहे आणि कडेकोट 25 एकर आहे.
विषय काय
जागा घेऊन
मस्त बसण्यासाठी बनवलं. असला व्ह्यू आहे ना राव, खाली घरात जावं नाही वाटतंय, दिसय पण नाही काय खालचा काय. खरंच स्वर्गात आल्यासारखं वाटतंय रे.
एकदम मस्त वाटतंय. पण इथे जरा चालताना भीती वाटायला लागते.
दादा तुला काय वाटतंय वरती येऊन सांग ना.
कारण की हे पूर्ण चौथंबी झाले ना म्हणून, बाकी
अरे हे नको नको एवढा लाजू.
बसायला पण आहे खूप केलेलं
तुझी काय प्रतिक्रिया आहे?
गेले पण ते लक्षात नाही दिलं.
कोलबी झाले कोलबी.
कोलबी.
I think वादळामुळे पत्रा उडून गेला एकदा. ते मस्त होतं दिसायला पण चांगलं.
हा तर आता
आपली प्रतिक्रिया काय वरती येऊन?
काय नाही इथं सर्व एकदाच
कसं वाटतंय? हा कसं वाटतंय?
भूक लागले.
कोलबी झाले काय?
मला खूप भूक लागले, इथं काहीतरी खाऊया असं माझं म्हणणं आहे.
कोलबी कोलबी झाले काय बोल?
कोलबी तर झाले, घरी गेल्या फ्राय करू.
जागा पण चांगली आहे.
तुझी झाले कोलबी?
बेकार.
परत जायचंय का?
हे तात्या हो पुढं रोड माहिती आहे ना.
तात्या
तात्याचं फुटतोय भात्या. बाहों में अनजाना एहसास है
कोना प्यार कोना प्यार.
तुमसे.
तुमसे प्यार है,
इकडं ना.
तर मित्रांनो येताना आलो इकडून, जाताना जातो इकडून.
यहाँ पे सांप है.
काय आहे
हॅलो, हा,
कोणाची होर्डिंग आहे ही? हा काय वाट आहे का जाते इकडून
मी घरी ना, बाहेर आहे,
ते काय आहे?
मंदिर
बाहेर आहे मी.
तू वरनं वाट आहे
झाडे, पक्षी, नद्या, सरोवरे, निसर्गाची किमया सारी, या पृथ्वीचे संरक्षण ही आपली जबाबदारी.
हा तिथने एक वाट आहे, इथने एक वाट आहे.
प्रकार आहे, पण ही रानटी अळवी आहे, खात नाही, विषारी असते.
अजगर अजगर
अजगर टाईप वाटतोय राव.
अंजीर अंजीर
काय रे
सुचला पाहिजे.
अंजीर
तात्या, बरोबर आहे ना?
खाली उतरायची वाट असली.
नाही रे, ते त्याला माहिती आहे.
हे गाईड आहेत आजचे. हे आमचे दुसरे गाईड गाराटले, त्यांची छत्री पण गाराटले.
आपल्याला काय आता समजलं हा आपल्याला माहिती नसतं पडलं इकडे
हा तेच बोलतोय.
वाटा चुकलो असतो. काहीच नसतं समजलं. हर हर
महादेव.
पाण्याचा हे आहे जो जाऊन समुद्राला, अरबी समुद्राला भेटतो.
हा ना, एकदम मोठी वॉटर क्रॉसिंग आहे.
चूतिया बनाया तुमको।
सावकाश.
25 फूट 25 फूट
दोन्ही नद्या मिळून इकडे खाली जातात.
25 फूट खोल असं पाणी आहे ते.
खोल आहे त्यामुळे समोर
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा।
शांतता राखा, सिंहाचा आवाज येतोय.
आवाज आला कसला तरी.
पकृकृतीचा आवाज आहे.
कसला?
पकृकृती तिकडं पाखराचं नाव आहे.
ही कुठे राहते?
आवाज इकडे
नवीन पाखरा आहे. कोणाला समजलं असेल तर कमेंट करा.
हो,
असाच केला पाखरू आहे तो.
ते विशालने शोध लावलेला पाखरू आहे.
कोणाला समजलं असेल सांगा आम्हाला पण सविस्तर.
तो सांगतो बाकी त्याला आई धोई धोई आलेच कोणतरी.
फायनली मंदिराकडे पोचलो आपण.
तर काय इकडं काय आहे ना,
बॅक साईडला मंदिर,
या साईडला पण काहीतरी वास्तू आहे.
जाऊया की नंतर. मंदिराचं अजून काम चालू आहे, कामकाज. हे असे का बांधून ठेवले रे हे बांबू?
जत्रा वगैरे असेल तेव्हा तिथे वरती कापड टाकत असतील, ऊन लागू नये म्हणून.
हा का? फायनली
विहीर दाखव,
इकडे विहीर आहे.
वरती पाणी आहे.
वाजले 1:30.
काय करते
हे किती वाजता निघाले? 12:30 ना?
आता बंद आहे म्हणजे.
हे 12:30ला निघालो होतो ना आपण.
12:30.
बरोबर 1 तासात वरती आलोय आपण.
आणि फुले
विहिरीला पाणी पण फुल, मस्त थंड थंड पाणी असेल, पण इथं काढण्यासाठी पाणी काहीच नाही आहे. मंदिर काम चालू आहे, बंद आहे. महादेव महादेव.
आवडते बेलाचे पान. मित्रांनो, दर्शन वगैरे झालंय मस्तपैकी आणि आजचा आपला व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.